नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता बातमी पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या यात्रेची. पुणे जिल्ह्यात सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या नारायणगावचे ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवाच्या यात्रेनिमित्त मागील तीन दिवसात लाखो भाविकांनी यात्रेला उपस्थिती लावली. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी श्री मुक्ताबाई देवीच्या दर्शनासाठी अनेक आबालवृद्ध महिलांनी गर्दी करत दर्शन घेतले. तसेच गुरुवारी रात्री आयोजित करण्यात आलेल्या शोभेच्या दारुकामाचा आनंद हजारो भाविकांनी लुटला. यावेळी रघुवीर खेडकर यांच्या तमाशाच्या व्यासपीठावरून शोभेच्या दारुकामाचे थेट समालोचन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले. या दरम्यान येत्या वीस मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या तिरसाट या चित्रपटाचे प्रमोशन देखील करण्यात आले. या प्रसंगी फडमालक रघुवीर खेडकर, लेखक व निर्माता दिनेश किरवे, दिग्दर्शक प्रदीप टोणगे, मंगेश शेंडगे, अभिनेता नीरज सूर्यकांत, अभिनेत्री तेजस्विनी शिर्के, यात्रा कमिटीचे सदस्य तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, नारायणगाव विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गेली पन्नास पेक्षा जास्त वर्षांपासून नारायणगावातील मुस्लिम बांधव शोभेचे दारुकाम मुक्ताई देवीच्या यात्रेनिमित्त मोफत करत असतात. यामुळेच नारायणगावात हिंदू मुस्लिम एको एकोप्याचे दर्शन नेहमी पाहायला मिळत असते. दरम्यान यात्रेमध्ये असलेले आकर्षक गगनचुंबी पाळणे तसेच झुकझुक गाडी, वेगवेगळे आकर्षक झुलते पाळणे, खाद्यपदार्थ, विविध वस्तू, आकर्षक महिलांच्या गृहोपयोगी शोभिवंत मेकअपच्या वस्तूंच्या तसेच खेळण्यांच्या सजलेल्या दुकानांमध्ये अनेकांनी मोठी गर्दी केली होती. याच रात्री अकरा वाजता रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर यांच्या लोकनाट्य तमाशाला देखील हजारो तमाशा रसिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.